असली मकसद क्या है इस जीवन का? गौर से देखो, असली मकसद क्या है इस जीवन का. रामायण का जो हिस्सा वनवास दिखाई दे, और माना और माना कि इस क्षण में सब कुछ कठिन दिखता है, और माना कि इस क्षण में सब कुछ कठिन दिखता है, हो सकता है दुनिया को इतिहास दिखाई दे. सन्मान्य निष्पक्ष निर्णायक मंच आणि येथे उपस्थित समस्त युवा शक्ती, युवा ऊर्जा, जी विविधार्थ रूपाने केवळ या विश्वातच नव्हे तर स्वतःमध्ये सुद्धा एक कीर्ती रचण्याचं सामर्थ्य ठेवते, तुम्हा सर्वांनाच माझा नमस्कार. मी अक्षदा मानसी माधव देशपांडे, कुंभक्षेत्र नाशिक, महाराष्ट्रमधून तुमच्यासमोर विषय मांडते, संत कबीरांचा राम मंदिरात सापडत नाही, आपली मातृभूमी भारत. आणि ह्या भारतामध्ये आपला भारत हा अनेक संतांच्या पदस्पर्शाने आणि त्यांच्या सुसंगतीने पावन झाला आणि त्यातलंच एक रत्न म्हणजे संत कबीरदास. संत कबीरदास हे कवी, भक्त असण्या अगोदरच ते एक समाज सुधारक होते. त्यांनी त्यांच्या दोह्यांच्या माध्यमातून समाजातल्या अनेक अंधविश्वासी रूढी परंपरांचं खंडन केलं आणि त्यांचा तीव्र विरोध केला. त्यांच्यामुळे आज समाजामध्ये अनेक बदल आपण वेगवेगळ्या दृष्टिकोनातून बघू शकतो. रामानंद स्वामी यांना गुरु केल्यानंतर राम नामालाच त्यांनी त्यांचं सर्वस्व अर्पण केलं. शंकराचार्य, साने गुरुजी, स्वामी विवेकानंद इतकंच काय, आपल्या तुकाराम महाराजांप्रमाणे त्यांनी सुद्धा हिंदू धर्माचं अद्वैत वेदांत आणि मुस्लिम धर्माच्या एकेश्वरवादाचं पूर्णपणे समर्थन केलं. कबीर म्हणायचे, कस्तुरी कुंडल वसे मृग ढूंढे वन माही, ऐसे घट घट राम है दुनिया खोजत नाही. म्हणजे कस्तुरीच्या शोधात असलेला एक मृग, एक हरिण ज्याप्रमाणे इकडे तिकडे सैरभैर शोधत असतं पण त्याला कस्तुरी मिळतच नाही, त्याचप्रमाणे आपण मनुष्य देखील आपल्याच देवाला, आपल्याच रामाला इकडे तिकडे मंदिरांमध्ये शोधतोय. मुळात तो राम तर आपल्यातच आहे, कारण राम हा सृष्टीच्या चराचरामध्ये आहे. पुढे कबीर म्हणतात की पाथर पूजे हरी मिले तो मैं पूजू पहाड. जर दगडाचाच पूजा केल्याने जर देव मिळणार असेल तर मग मी दगडाच्या पर्वताची पूजा करेन की मग तरी मला देव भेटेल. कबीरांचा राम ना कधी दशरथाच्या घरी जन्माला आला, ना कधी कौशल्याच्या मांडीवर खेळला, ना कधी त्याने शबरीच्या हातची बोरं खाल्ली. तो लीला आणि अवतारवादापासून अगदी विरक्त होता. त्यांच्या मते या सृष्टीचा निर्माणकर्ताच म्हणजेच परब्रह्म, जो अजन्म, निर्गुण, निराकार, सर्वव्यापी, सर्वतीत आहे. त्यामुळे तो राम जन्म कसा घेऊ शकतो बरं? आणि कबीरांच्या हे सगळे म्हणणे केवळ रामाचाच विरोध नव्हता, एवढंही आपण लक्षात ठेवायला हवं की रहीमच्या संकल्पनांचाही त्यांनी तेवढ्या तितक्याच तीव्रतेने खंडन केलं. कधी हिंदू, मुस्लिम, ईसाई यांच्या धर्मसंकल्पनेच्या चौकटीत कबीर कधी रमलेच नाही. त्यांच्यासाठी मानवतावाद हाच सर्वोच्च धर्म होता. आज जेव्हा आपण कबीरांचा राम, तुलसीदासांचा राम यांच्यावरती वेगवेगळी निरूपणं ऐकत असतो त्यावेळेला मला असं वाटतं की आज कबीरांचे दोहे आजच्या समाजव्यवस्थेला कितीही समर्पक आणि कान टोचणारे असले तरी सुद्धा कबीरांचा राम आज कुठेतरी मागेच पडलेला आहे. जर आपण कबीरांचं ऐकलं तर ते म्हणायचे की सृष्टीच्या चराचरामध्ये राम आहे, तर तो राम प्राणी मात्रांमध्ये सुद्धा.
तरी सुद्धा नॅशनल हेल्थ सर्वेच्या अनुसार आज आपल्या भारतामध्ये पंच्याहत्तर टक्के लोक मांसाहार करतात. मग त्या प्राणी मात्रांमधला राम कुठे गेला? बरं, भौतिक वस्तूंचं पण नाही म्हणता, ती झाडं ती पण तर सजीव आहे, तरी सुद्धा जागतिक क्रमवारी बघता आज जंगलतोडीमध्ये भारत दुसऱ्या क्रमांकावर आहे. अरे माणसाचं जीवन तर पाण्याच्या बुडबुड्यांसारखं असतं, क्षणार्धात सगळं नष्ट होऊ शकतं. आपण मंदिरातला राम सोडू, प्राणी मात्रांमधला राम सोडू, आपण झाडांमधला सुद्धा राम सोडू. आज आपल्या घरातलेच आपल्यासारखेच विद्यार्थी या भौतिक सुखांच्या मागे पळत असताना घरातल्याच मायबाप रामाला वृद्धाश्रमाच्या उंबऱ्यावरती उभं करतात. अरे आपल्यासारखेच लोक जेव्हा सोशल मीडियावर आपल्या बायोमध्ये सनातनी, कट्टर हिंदू असं सगळं लिहित असतात ना, त्याच वेळेला तीच लोक पुढे जाऊन वडीलधाऱ्यांचा आणि महिलांचा अपमानजनक शब्दांनी अपमान करताना, ट्रोल करताना आपल्याला दिसतात. अरे कबीरांचा राम तर सोडाच हो, पण आज तुलसीदासांचा राम सुद्धा इथे दिसत नाही. मुळात राम असो वा कृष्ण हे केवळ अवतार नव्हे, तर हे मार्गदर्शन तत्व होतं या संसाररूपी जीवनातनं पैलतीरी जाण्याचे आणि मोक्षात जाण्याचे. राम म्हणजे राजनीती, राम म्हणजे रामराज्य, राम म्हणजे आर्थिक नीती, राम म्हणजेच मर्यादा पुरुषोत्तम. आज ज्या विषयांवर आपण इथे चर्चा करतोय, कबीरांना ते विषय पाचशे वर्षांपूर्वीच कळाले होते. त्यामुळे आज कबीरांचा राम केवळ आजच नव्हे तर तेव्हा सुद्धा ना कधी मंदिरात सापडला ना कधी तो सापडेल, कारण तो या सृष्टीच्या चराचरात होता. आणि म्हणूनच आपण अद्वैतवादाच्या विचारातनं जर या गोष्टींचा विचार केला तर आज भारताच्या समाजव्यवस्थेत आपण अनेक बदल घडवून आणू शकतो. शेवट करताना मी एवढंच म्हणेल की यदि मंदिर में मिलते राम तो मंदिर फिर अमृत होता, यदि मंदिर में मिलते राम तो मंदिर फिर अमृत होता. धर्म जात के पाखंडों पर आखिर किसका वध होता, धर्म जात के पाखंडों पर आखिर किसका वध होता. न होते कबीर ये कहने को ना फिर कोई तुलसी होता, न होते कबीर ये कहने को ना फिर कोई तुलसी होता. अगर पत्थर में मिलते राम, अगर पत्थर में मिलते राम तो पत्थर भी भगवत होता. जय हिंद, जय मां भारती, सर्वे भवन्तु सुखिनः.